निवडणूक हरल्यावर ते मानसिक दबावाखाली आहे आणि मानसिक दबावाखाली जेव्हा लोक येतात तेव्हा ते विकृतीने बोलतात. आणि कालचं संपूर्ण उद्धव ठाकरेचं भाषण हे विकृती दर्शवणारं होतं असं मला वाटतं. त्यामुळं आता महाराष्ट्राची जनता आणि मुंबईची जनता उद्धव ठाकरेंना काही सिरियस घेत नाही, म्हणून ते गरड ओकतायत, गरड ओकतू ओकू बोलताय बोलतायत आणि महाराष्ट्राच्या जनतेला कळलं आहे की कोण खरं. आणि आता भाजपाच टार्गेट याच्याकरता आहे की एकावन्न टक्के मतं घेण्याची क्षमता भाजपा महायुतीमध्ये आहे आणि जेव्हा मोठा पक्ष होतो, जेव्हा क्षमता मोठी असतं, त्या त्यांनाच लोक टार्गेट करतात. भाजपाच हा टार्गेट आहे उद्धव ठाकरेंचा, कारण उद्धव ठाकरेला हे माहिती आहे की भाजपवर बोलल्याशिवाय त्यांना काही त्यांची वाढ दिसत नाही आणि भाजप आता त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने विकासाच्या भूमिकेमध्ये आहे, विकसित महाराष्ट्राच्या भूमिकेमध्ये आहे. त्यामुळं मला असं वाटतं की उद्धव ठाकरे हे त्या मानसिकता.